रायगड जिल्ह्यातील माणगाव उपविभागात येथे गेल्या दोन दिवसात दोन भीषण अपघात झाले असून या अपघातात दोन महिलासहित चार जणांचा मृत्यू झालाय, तर दोन जण जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच आज माणगाव उपविभागातील तळा तालुक्यातील तारणे येथे एका भरधाव वेगात असलेल्या डंपरने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एका बसला धडक देऊन अपघात झाला असून या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. पंधरा जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींपैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ट्रेलर चालक दीनदयाळ रामकरण पाल यास तळा पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. एस टी चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे अपघाताची तीव्रता काही प्रमाणात कमी झाली असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. मात्र तारणे येथील या वळणावर यापूर्वीही अनेक अपघात झाले असून प्रशासनाने या ठिकाणी तातडीने सुरक्षेच्या उपाययोजना करणं आवश्यक आहे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, रायगड.